आपण पाहतोय Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शिवसेनेच्या फायर ब्रँड उपनेत्या सुषमा अंधारे यांनी महाराष्ट्र टाइम्सच्या ऑनलाईन मटा कॅफे या विशेष कार्यक्रमात दुसऱ्या सीझनमध्ये हजेरी लावली. यावेळी त्यांनी राज ठाकरेंविषयी अप्रत्यक्षपणे भाष्य केलं. त्या म्हणाल्या, इंजिनदादा इंजिनदादा काय करता, हे बडबड गीत सुषमा अंधारेंनी कार्यक्रमाच्या शेवटी म्हटलं. उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे कविताही रचतात. यावेळी त्यांनी लहान मुलांचं बडबड गीत विडंबनात्मक प्रकारे सादर केलं. माझी मुलगी लहान आहे, तिने पार्कमध्ये खेळताना कुठेतरी ऐकलेली ही कविता आहे, असं सांगत त्यांनी इंजिनदादा इंजिनदादा काय करता ही कविता सादर केली. ही कविता आपण बघूयात. इंजिनदादा इंजिनदादा काय करता, पुड्या मी सोडतो तुम्हा बनवतो, थापा मी मारतो नव्या नव्या. इंजिनदादा इंजिनदादा काय करता, ब्लू प्रिंट आणतो पीपीटी करतो, घोषणा करतो नव्या नव्या. इंजिनदादा इंजिनदादा काय करता, खट्याक करतो पाट्या मी फोडतो, टोलनाक्यावर जातो नव्या नव्या. इंजिनदादा इंजिनदादा काय करता, बृजभूषणाला घाबरतो भैयांना चोपतो, धमक्या मी देतो नव्या नव्या. इंजिनदादा इंजिनदादा काय करता, शुकशुक मी करतो डोळा मी मारतो, भानगडी करतो नव्या नव्या. इंजिनदादा इंजिनदादा काय करता, पार्कात जातो गर्दी जमवतो, वल्गना करतो नव्या नव्या. इंजिनदादा इंजिनदादा काय करता, मांडवली करतो पाठिंबा देतो, बिनशर्त म्हणतो सुखात नाहतो नव्या नव्या. इंजिनदादा इंजिनदादा काय करता, अशी विडंबनात्मक पद्धतीने सुषमा अंधारे यांनी कविता सादर केली. या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.